नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. केंद्रात इंडिया आघाडीचं सरकार येणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. कल्याण लोकसभा मतदारसंघातून श्रीकांत शिंदे यांचा विजयावर शिक्कामोर्तब आणि भिवंडी लोकसभा मतदारसंघातून सुरेश म्हात्रे विजयी. आम्ही नेहमीच विकासाचं राजकारण केलं, यापुढेही करणार आहोत, परंतु काहींनी संविधान बदलणार असा अपप्रचार करून संभ्रम निर्माण केला. महायुती हा संभ्रम दूर करण्यात कमी पडली, त्याचबरोबर उमेदवारांची नावं उशिरानं जाहीर झाली, त्याचाही परिणाम झाला, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली आहे. ठाणे मतदारसंघातील शिंदे सेनेचे उमेदवार नरेश म्हस्के विजयी झाल्यानंतर पत्रकारांशी बोलताना मुख्यमंत्री म्हणाले की मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहेत. काहींनी त्यांच्या विरोधात अपप्रचार केला, मोदी हटावचा नारा दिला, मात्र जनतेनं त्यांना तडीपार केलं. केंद्रात इंडिया आघाडीचं सरकार येणार नाही. गेल्या दोन वर्षात महायुतीनं राज्यात केलेला विकास आणि गेल्या दहा वर्षात मोदी यांनी देशाचा केलेला विकास यामुळेच महायुतीला हे यश प्राप्त झालंय. ठाण्यातील जनतेनं म्हस्के यांच्या रूपानं बाळासाहेबांच्या खऱ्या शिवसेनेचा पहिला खासदार निवडून दिलाय, असंही शिंदे म्हणाले. ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय. आनंद दिघे, बाळासाहेब ठाकरे यांचं प्रेम ठाण्यावर होतं, त्यामुळे ठाण्यावर पुन्हा एकदा भगवा फडकलाय. सर्वसामान्य कार्यकर्ता आज खासदार झालाय. आनंद दिघे यांचा खरा शिष्य कोण हे ठाणेकरांनी दाखवून दिले, असंही ते म्हणाले. ठाणेकरांनी दाखवलेल्या विश्वासाला म्हस्के पात्र ठरतील, असंही शिंदे म्हणाले. कल्याणमध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा मोठ्या मताधिक्यानं विजय झालाय. गेल्या दहा वर्षात केलेल्या विकास कामांमुळेच त्यांना हा विजय मिळवता आला, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये झालेला विकास आणि केलेलं काम, आणि मी आपल्याला हेही सांगेन की राज्य सरकारने केलेलं दोन वर्षातलं काम आणि मोदी सरकारने केलेलं दहा दहा वर्षातलं काम याची देखील पोचपावती या विजयामध्ये नक्की मतदारांनी दिलेली आहे.
भाई, एकंदरीत पाहायचं झालं तर खरा शिष्य कोण, नकली शिष्य,
सर, गद्दार वर्सेस निष्ठावंत अशी एक या ठिकाणी गद्दार वर्सेस निष्ठावंत असा एक
हा,
खरा शिष्य कोण, नकली शिष्य कोण असं म्हणलं जात होतं.
प्रचार या ठिकाणी करण्यात आला. नक्कीच शिवसेना
अरे लो लोका लोक ठाणेकरांनी त्यांची जागा त्यांना दाखवली आहे, मी त्याच्यावर बोलू इच्छित नाही.
मतदारांनी आज दाखवलं का खरा शिष्य कोण?
आणि ठाणेकरांनी त्याचं काम दाखवून दिलेलं आहे, कार्यक्रम केलेला आहे, त्यामुळे नरेश म्हस्के विजयी झाले, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचंही अभिनंदन करतो, कारण ते तिसऱ्यांदा या देशाचे प्रधानमंत्री होत आहेत. शिवसेना पक्ष हा एन डी एचा घटक पक्ष म्हणून त्यांच्यासोबत आहे आणि लवकरच एन डी एचं मोदीजींच्या नेतृत्वाखाली सरकार बनेल. कारण ज्या लोकांनी इंडिया अलायन्सने एकच ध्येय एक त्यांचा एका द्वेषाने पछाडले होते, मोदी हटाव. मोदी द्वेषाने पछाडलेले लोक मोदीजींना तडीपार करण्याची भाषा करत होते, परंतु या देशातल्या जनतेने विकासाला मतदान केलंय आणि जे तडीपारीची भाषा करत होते त्यांना सत्तेपासून दूर ठेवून तडीपार केलेलं आहे.
शिंदे साहेब, ज्या पद्धतीनं
आणि त्यामुळे आज आम्ही जे विकासाचं राजकारण करतो, यापुढे देखील विकासाचा अजेंडा आमचा असणार आहे.
कल्याण लोकसभा मतदारसंघाच्या अटीतटीच्या निवडणुकीच्या मतमोजणीला मंगळवारी सकाळपासून सुरुवात झाली होती. शिवसेना महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी प्रतिस्पर्धी शिवसेना उद्धव ठाकरे गट महाविकास आघाडीच्या वैशाली दरेकर यांच्याशी लढतीत पहिल्या फेरीपासूनच दहा हजारांहून अधिक मतांची आघाडी मिळवत आपली विजयी घोडदौड सुरू ठेवली होती. सोळाव्या फेरीत डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी उबाठाच्या वैशाली दरेकर यांच्यावर दोन लाखांची आघाडी घेत आपल्या विजयावर शिक्कामोर्तब केलं. त्यामुळे शिवसेना महायुतीचे कार्यकर्ते आणि शिवसैनिकांनी मतमोजणी केंद्राबाहेर गुलाल उधळत विजयाचा जल्लोष साजरा केला. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मतमोजणी केंद्रात येऊन मतमोजणीसाठी नेमलेल्या आपल्या पदाधिकाऱ्यांशी भेट घेत विजयाचा आनंद उत्सव साजरा केला. मीडिया सेंटरमध्ये येऊन पत्रकारांचीही त्यांनी भेट घेतली. भिवंडी लोकसभा मतदारसंघातून इंडिया आघाडीचे उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी भाजपा उमेदवार कपिल मोरेश्वर पाटील यांचा सत्तर हजारपेक्षा जास्त मतांनी पराभव केला. विजयानंतर पहिली प्रतिक्रिया देताना सुरेश म्हात्रे म्हणाले की संसद बनवणं हे माझं स्वप्न होतं आणि त्यासाठी मी अनेक दिवसांपासून प्रयत्न करत होतो. भिवंडी लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी निश्चित करताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आणि आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी शरद पवार यांच्याकडे माझ्यासाठी विनंती केली होती की मला भिवंडी लोकसभेत भाजपा उमेदवार कपिल पाटील यांच्यासमोर उभं केलं जावं. भिवंडीच्या जनतेनं माझ्यावर जो विश्वास ठेवलाय त्याला मी पूर्णपणे खरा उतरवण्याचा प्रयत्न करेन. आरोग्य, टोरंटो आणि शिक्षणाच्या प्रश्नांवर मी विशेष लक्ष देऊन ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेन, असं सुरेश म्हात्रे यांनी जनतेला आश्वासन दिलंय. भाजपाचे उमेदवार आणि केंद्रीय पंचायत राजमंत्री कपिल मोरेश्वर पाटील मतदानाच्या पंधराव्या फेरीत मतदान केंद्र सोडून घरी परतले होते. त्यावर प्रतिक्रिया देताना म्हात्रे म्हणाले की कपिल पाटील यांनी मतदान केंद्र सोडून जाण्यावर मी काहीही प्रतिक्रिया देऊ इच्छित नाही. सध्या आनंदाचा माहोल आहे आणि अशा वेळेला मी कोणतेही अपशब्द बोलू इच्छित नाही.
है, ये ज्यादा बच्चे निकालने वाले, लोगों को अच्छा नहीं लगता है सब. एक चुनाव तुम जीत सकते हो नफरत पे, हर चुनाव पे नफरत नहीं जीत सकते. और यहाँ देश का हिंदू हिंदू पाकिस्तान नहीं चाहता है. हमें आज़ाद रहने की आदत है, हम लिबरल लोग हैं.
हमको ऐसे बांध के रखोगे तो हम जी नहीं सकेंगे. और उसी से ही छुटकारा सब लोगों ने ले लिया. जिस तरह उन्होंने नारा लगाया चार सौ पार, उस दिन छोटे लोगों को समझने लगा कि अपने गर्दन पे आ गया. उसी दिन उनकी हार तय हो गई थी कि संविधान को बदलना इस देश में नामुमकिन है.
राजकारणातला चाणक्य अशी ज्यांची ओळख आहे ते म्हणजे शरद पवार. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरदचंद्र पवार यांच्या भेटीसाठी राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर गेले. त्यांनी पवार यांच्या पाया पडून आशीर्वाद घेतले. राष्ट्रवादीचं पारडं जड करण्याचं काम शरद पवार यांनी केले. पवार यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादीनं निवडणुकीत चांगली कामगिरी बजावली आहे. पवार यांच्या कुशल नेतृत्वामुळे पक्षाला नवसंजीवनी मिळाली असून येत्या काळात पक्षाच्या भवितव्याबाबत नवी दिशा मिळेल असं आव्हाड यांनी सांगितलं. लोकसभा निवडणुकीत पवार यांच्या कुशल रणनीतीमुळे आणि कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे पक्षाला यश मिळाले. आव्हाड यांच्या पवारांप्रती आदरभावामुळे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले. शरद पवार यांच्या आशीर्वादानं पक्ष अधिक मजबूत होईल असा विश्वास जितेंद्र आव्हाड यांनी व्यक्त केला आहे. मागील काही दिवसांपासून निवडणुकीचा निकाल पाहत असलेल्या उदय सामंत यांनी पत्रकार परिषदेत विविध मुद्द्यांवर भाष्य केलं. निकालानंतर आरोप प्रत्यारोपांची मालिका सुरू झालेली असताना सामंत यांनी त्यांचे विचार व्यक्त केले. सामंत यांनी सांगितलं की सात खासदार निवडून आणले आहेत आणि सर्वांनी चांगलं काम केलंय. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहेत, ही ऐतिहासिक बाब आहे असंही ते म्हणाले. दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा गैरसमज दूर करण्यात आम्ही कमी पडलो. निकालानंतर संविधान बदलतील असा अपप्रचार झाल्याचा उल्लेख करत सामंत म्हणाले की कोणतीही मेहनत न घेता यांना त्यामुळे फायदा झाला. मात्र चोवीस तासात या समाजाच्या मतांची उपयुक्तता संपलेली आहे. कुणाचंही नाव पत्रकार परिषदेत घेतलेलं नाही, कोणत्याही समाजाला धन्यवाद दिले गेले नाहीत. ते म्हणाले, असा उपयोग करणारे महाराष्ट्र महायुतीचं सरकार नाही. मुस्लिम बांधवांचा आणि दलित बांधवांचा उल्लेख केला गेला, पण त्यांना धन्यवाद दिले नाहीत. सामंत यांनी विधानसभेच्या निवडणुकीबाबत आत्मविश्वास व्यक्त करत ते म्हणाले की विधानसभेला व्याजासकट परत करू आणि विधानसभेच्या निवडणुकीत दोनशे पार करणारच. कोकणातील निकालाबद्दल सामंत यांनी म्हटलं की कोकण बालेकिल्ला आहे असं म्हटलं, पण त्यांना काही उपयोग झाला नाही. जागा वाटपाचा परिणाम सगळ्यांना भोगावा लागला, याची काळजी आम्ही विधानसभेत घेऊ. कीर्तिकर यांच्याबाबत सामंत म्हणाले की निकालाबद्दल दाद मागणं वावगं नाही, पण दुटप्पी भूमिका आहे. जिथे आपल्या विरोधात निकाल गेल्यावर न्याय मागत आहेत. यंत्रणेवर आक्षेप घेतलेल्या निकालाबद्दल सामंत यांनी सांगितलं की आम्ही देखील चिंतन करू. कोकण त्यांच्या हातातून गेला, त्यांनी नककृपा कपीच्या गोष्टी करू नयेत. ते पुढे म्हणाले की एखादा विजय झाला तरी पचवण्याची तयारी असावी आणि पराभव झाला तरी तो स्वीकारण्याची तयारी हवी. रवींद्र वायकर यांच्याबद्दल जे सांगितलं जातंय ते खोटं आहे. निवडणूक आयोगानं सगळी प्रक्रिया कायदेशीररित्या पूर्ण केली आहे. सामंत यांनी प्रामाणिकपणानं काम न करणाऱ्यांवर पक्षाकडून योग्य ती कारवाई करण्यात येईल असं स्पष्ट केलंय.
ठाण्यात प्रताप सरनाईक यांनी दिलेल्या लीडबद्दल कौतुक करत त्यांनी सांगितलं की प्रत्येकाचं प्रगती पुस्तक चेक करण्यात येईल. नाशिकमध्ये नेमकं काय झालं हे पडताळण्यात येईल. सामंत यांच्या या परिषदेनं विविध मुद्द्यांवर चर्चा घडवून आणली असून आगामी विधानसभेच्या निवडणुकीसाठी महायुतीची तयारी अधिक जोमानं सुरू होणार आहे.
असेल, कारण की ज्या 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 ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार होते तिथे राज ठाकरे यांनी जी सभा घेतली होती तिथे त्यांना अं, शिवसेनेच्या उमेदवारांना यश आलं आणि मनसेचे उमेदवार आता निवडणुकीच्या रिंगणात आहे, तर शिवसेना त्यांना पाठिंबा देईल की स्वतःचा उमेदवार?
हा पूर्ण प्रश्न नेते मंडळींचा आहे, नेते मंडळींनी याच्यावर निर्णय घ्यायचा आहे. पण मी या निवडणुकीमध्ये देखील नावं घेऊन सांगेन की रायगड जिल्ह्याचा मी पालकमंत्री आहे. रायगड रत्नागिरी मतदारसंघातनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सुनील तटकरे हे विजयी झाले, परंतु याच्यामध्ये योगेश कदम, रामदासभाई कदम, भरतशेठ गोगावले, महेंद्र दळवी जीव ओतून काम केलेलं आहे शिवसेना म्हणून. आणि म्हणून जे अलायन्स मधले उमेदवार होते तिथं शिवसेना म्हणून एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली कोणी मागे राहिलं नाही, उलट पुढे जाऊन आम्ही त्यांचा प्रचार केला.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर येथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. केंद्रात इंडिया आघाडीचं सरकार येणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. कल्याण लोकसभा मतदारसंघातून श्रीकांत शिंदे यांचा विजयावर शिक्कामोर्तब आणि भिवंडी लोकसभा मतदारसंघातून सुरेश म्हात्रे विजयी. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन सायलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.